आता सगळे पेशंट जे आहेत त्यांना पाचोऱ्यात आपण शिफ्ट केले आणि अ, बाकीचे अकरा बॉडी
मला वाटतं ॲम्ब्युलन्स सगळ्या पाचोऱ्याकडे गेले, एक जळगावकडे गेले. मी विचारलं ना, सगळे पाचोरा सांगताय. कारण आम्ही
आता धूर निघत होता, तर लोकांना वाटलं आग लागली म्हणून लोक पटापट गाडी इथं स्लो झाली. स्लो झाल्यानंतर लोकांनी तिथून म्हणजे बाहेर पडले. ते बाहेर पडल्यानंतर इथं टर्न पॉईंट असल्यामुळे त्यांना गाडी लक्षात नाही आली. समोरून दुसरी गाडी आली आणि त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले. इकडच्या साईडची लोक होती ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येतंय की जवळपास अकरा लोक एक दगावलेली आहेत. दहा लोकांना इंजर्ड म्हणजे त्यांना जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ आता पाचोऱ्याला ऍडमिट त्या ठिकाणी करण्यासाठी सगळे अँब्युलन्स त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
गाडी कुठली होती?
पुष्पक होती आणि दुसरी जी होती ती के के होती.
आणि त्यांच्या जे
आता जखमींची संख्या काही कळाली नाही?
जखमीची संख्या जवळपास दहाच्या आसपास आहे आणि अकरा लोक गेलेले असतात तर प्रथम दर्शनी दिसतंय.
जे अकरा लोक गेले त्यांच्या घराला
अजून कुठल्याही प्रकारचं अं, म्हणजे ओळख पटलेली नाही.
ओळख पटली का?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.